नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काँग्रेसचे ढोंगी लोक स्वतःचे फोटो टाकून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत, तर महायुतीचे कार्यकर्ते ही योजना घरोघरी पोहोचण्याकरता काम करत आहेत, असे प्रतिपादन माजी सभागृह नेता नगरसेवक श्रीनाथ भिमाले यांनी लक्ष्मीनगर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. पर्वती विधानसभा मतदारसंघात 30 ठिकाणी श्रीनाथ भिमाले यांच्या वतीनं मतदार नोंदणी अभियान आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या उपक्रमांचा भव्य शुभारंभ माजी खासदार प्रदीपदादा रावत यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी श्रीनाथ भिमाले हे बोलत होते. याप्रसंगी भाजपा नेते प्रसन्न फडणवीस, माजी नगरसेविका वंदनाताई भिमाले, भाजपा पर्वती विधानसभा माजी अध्यक्ष हरीश परदेशी, भाजपा पर्वती विधानसभा झोपडपट्टी दलाचे अध्यक्ष गणेश शेरला, भाजपा युवा मोर्चाचे शहर सरचिटणीस अभिषेक भिमाले, भाजपा नेते अनिल जाधव, स्वीकृत नगरसेवक रमेश बिबवे, भाजपा नेत्या संगीता चौरे, भाजपा नेते प्रदीप जागडे, युवा नेते प्रतीक भिमाले, सरदेशपांडे काका, भाजपा व्यापार आघाडीचे पदाधिकारी, ज्येष्ठ आघाडीचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, महिला, युवती मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. पाहूया भिमाले साहेब आणि रावत साहेब यांनी प्रसारमाध्यमांशी साधलेला हा संवाद.
शहरामध्ये 70-80 हजार नावं वगळली गेली होती आणि या मतदारसंघामध्ये जवळ 27-28 हजार नावंही वगळली गेली. तर आता आपण निवडणूक आयोगाकडे जेव्हा पत्र आलं 15 जून ते 25 जुलैपर्यंत नाव नोंदणी करायची आहे, तर मला वाटतं राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी लोक बूथवर येत होते आणि अनेकांची नावं डिलीट झालेली असायची, त्यांचा चेहरा बघून अत्यंत वाईट वाटायचं आणि खरंच मतदार यादीत नाव असताना डिलीट होणं मला वाटतं एक निवडणूक आयोगाचं काम करत त्यांच्याकडनं चुका झाल्यात, त्या चुका दुरुस्त करण्यासाठीचं हे अभियान आहे. येणाऱ्या विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, त्याच्यामध्ये नाव नोंदणीसाठी मला वाटतं हे अभियान आहे. आणि जे स्थलांतरित आहे, 18 वर्ष पूर्ण आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे अभियान आहे. तसंच राज्य सरकारने माजी मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना सुरू केली आहे. प्रत्येक घरामध्ये 1,500 अशा महिलांसाठी देणारा हा उपक्रम आता आम्ही चालू केलेला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांनी यात सहभागी झालं पाहिजे. या मतदारसंघात 30 ठिकाणी विविध ठिकाणी आपण हे योजना करतोय. नागरिकांना माझी विनंती आहे की पुढील 8 दिवसामध्ये आपण त्या बूथवर जा, तो फॉर्म भरा, नाव नोंदणीचा असेल किंवा माझी लाडकी बहीण योजनेचा असेल, जेणेकरून शासनाच्या योजनाचा असेल, महानगरपालिकेचा असेल किंवा राज्य सरकारच्या योजनेचा असेल, लाभ आपण घेतला पाहिजे. मोदीजींनी अनेक योजना केल्यात, अनेकांनी त्याचा लाभ घेतला, पण मला वाटतं नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करत असतात. आज या नोंदणीचं अभियान सुरू होताना पुढील 7 दिवसामध्ये सर्व मतदारसंघात जाऊन नागरिकांना आवाहन करून त्यांना नोंदणी असेल योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही हे करणार आहोत. पुन्हा एकदा आलेल्या सर्व नागरिकांचं आणि पुढील 7 दिवसामध्ये सर्व पुणे मतदारसंघातील नागरिकांना आवाहन करणार आहे की आपण या योजनेचा लाभ घ्या आणि या योजनेत सहभागी व्हा. काँग्रेसचे नगरसेवक आहेत, त्यांनी मुख्यमंत्री लाडकी योजनेचा फोटो लावला, स्वतःचा लावला आहे. या कसब्यातले एक आमदार आहेत, त्यांनी स्वतःचा फोटो लावल्यावर मुख्यमंत्री योजना, म्हणजे काँग्रेसचे लोक विरोध करणार आणि आमच्याच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा लाभ घेणार. त्याच्यामुळे हे सगळे ढोंगी लोक आहेत. लाभ आमचा पाहिजे, बदनामी करायची. त्याच्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राज्य सरकारची योजना सर्व तळागाळातल्या नागरिकांना पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. हा कुठल्या पार्टीचा असो काय फरक पडणार नाही, नागरिकांना लाभ द्यायला पाहिजे. मला वाटतं विरोधी पक्षाचा ढोंगेपणा आपण बघितले, तुम्ही सांगते आता की फ्लेक्सवरती त्यांचा फोटो आणि मुख्यमंत्र्यांचे, म्हणजे मुख्यमंत्री हे राज्याचे असतात, उपमुख्यमंत्री हे राज्याचे असतात, पण आमच्या पार्टीचे म्हणून आम्हाला अभिमान आहे. इथल्या माता भगिनींसाठी त्यांनी योजना केली. माझं म्हणणं सर्व पुणेकर, सर्व महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि विरोधकांच्या कुठल्या थापबाळीला न पडता ही योजना सक्सेसफुली करावी, असं आमचं आव्हान आहे.
निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की त्यांनी आवाहन केलं होतं की सर्व लोकांनी नव्या पद्धतीने तो फॉर्म भरला पाहिजे, त्याला त्याच्यावर फोटो पाहिजे आहे. हां, पण म्हणावं तसा लोकांनी त्याला प्रतिसाद देऊन सतर्कपणाने ते झालं नाही. त्याचप्रमाणे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्या देखील बूथप्रमुखांनी ती जी काही नावं वगळली गेली होती तर त्या लोकांना वेळेवरती जर गेलं असतं तर त्याचा फार चांगला परिणाम लोकसभेला आपल्याला दिसला असता. पण त्याच्यापासूनच धडा घेऊन आपण असं ठरवलं, आपण हे नेहमीच करतो. तर यावेळेला सगळ्या भारतभर हा अभियान चालवलं आहे आणि महाराष्ट्रात तर प्रामुख्याने, कारण त्याची मुदत जी आहे त्या मुदतीच्या आत आज जसं मगाशी सांगितलं की जवळ 70,000पेक्षा जास्त नावं वगळली गेलेली आहेत, तर ती माणसं ज्यांची नावं वगळली त्यांना संपर्क साधणं आणि त्यांचं नाव पुन्हा नोंदणे, त्याचप्रमाणे जे नवीन मतदार होत आहेत त्यासाठी म्हणून ही एक अतिशय उत्तम उपक्रम श्रीनाथने सुरू केला आहे की या मतदारसंघामध्ये 30 ठिकाणी 7 दिवस हे अभियान चालणार आहे. तर त्याचा मला खात्री आहे की नागरिक सकारात्मक प्रतिसाद देतील आणि जो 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 कायद्याने वैध आहे मतदान करायला त्या प्रत्येकाचं नाव निश्चित नोंदवलं जाईल.